आपण आपल्या शाळेमध्ये Cycle race ही स्पर्धा घेत आहोत. ठीक आहे. त्या ठिकाणी दोन सर्कल आहेत, एक इनर सर्कल आणि दुसरा आउटर सर्कल. ठीक आहे. तुम्ही स्पर्धक या दोन्ही सर्कलच्या कोणत्याही रेषेला तुमचं सायकल टच होणार नाही याची दक्षता घ्यायची आणि सायकल चालवायची. ठीक आहे. ज्याची सायकल टच झाली तो या स्पर्धेतून काय होईल? बाद होईल. समजलं? सुरू करायचं मग खेळ सुरू करायचं का? तयार आहात स्पर्धक? हां, मी स्टार्ट म्हटलं की सुरू करायचं. हां, स्टार्ट. बघा सर, कोण आउट होते का? रेषेला टच झाली की आउट. हां, बघूया कोण आउट होतं पहिले आणि कोण जिंकतो तो. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. दोन्ही चांगले स्पर्धक आहेत, कोणी आउट झालं नाही अजून. वाजवा टाळ्या. आउट. हां, समर्थ विजय. टाळ्या वाजवा समर्थसाठी.